लोकांची मने न पेटवता प्रामाणिकपणे लोकांच्या चुली पेटवण्याचं काम केलंय, असे मत अनिल देसाई यांनी व्यक्त केलं. गोंदवले जिल्हा परिषद गटातील कार्यकर्त्यांचा परिवर्तन संवाद मेळावा गोंदवले खुर्द येथे शुक्रवारी सायंकाळी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी ते बोलत होते. या मेळाव्याला देसाई समर्थक कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते. अनिल देसाई म्हणाले, तालुक्याचा लोकप्रतिनिधी कुणालाही आपला वाटत नाही. गोंदवले गटातील लोकांच्या उत्साहाप्रमाणेच मतदारसंघातील लोकांचा उत्साह मला लढण्याची प्रेरणा देत आहे. मी फक्त लढणार नाही तर जिंकण्यासाठी लढणार आहे. लोकप्रतिनिधी माणसाला माणूस समजत नाही. ही निर्माण झालेली मगरुरीची भावना मोडून काढण्यासाठी आपल्याला परिवर्तन करायचे आहे.
या गोंदवले गटाचा एक इतिहास आहे. गोंदवले गटानं जर ठरवलं परिवर्तन करायचं तर शंभर टक्के घडल्याशिवाय राहणार नाही. एक लढाई आपण जिंकली आहे. खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या माध्यमातून पहिली लढाई आपण जिंकलेली आहे. आता दुसरी लढाई अनिल भाऊ देसाई यांना माण खटाव विधानसभा मतदारसंघाचं आमदार करायचं का नाही करायचं? ताकदीनं आपल्या गोंदवले गटाचा माणूस विधानसभेत गेलं पाहिजे का नाही गेलं पाहिजे? मी गोंदवले गटाचाच बोलतोय, कारण भाऊ पहिल्यांदा जिल्हा परिषद मध्ये गेले, हे गोंदवले गटातच पाठवलं आणि हा गोंदवले गटाचा माणूस हा विधान भवनात जाणार म्हणजे जाणार. मला आज एवढंच आपल्याला या माध्यमातून सांगायचं, जास्त वेळ घेणार नाही. आपल्याला भाऊंना भाऊचे विचार ऐकायचे, ते मार्गदर्शन करणार आहे. पण तरुण मुलांनी एक विचार केला पाहिजे की किती दिवस दिखाव्यावर आणि झाकीपणावर जाणार आहे आपण. नेता भारी कपडे घालून आला, गाड्या मागे घेऊन आला म्हणून लोक भुरळायला लागले. बांधवांनो, असं करू नका. तुम्ही पाठीमागे. ही संधी आहे, ही शेवटची संधी आहे. या ज्यांना कुणाला सत्तेची मस्ती चढली, धुंदी चढली, ही संधी आहे ती मस्ती आणि धुंदी उतरवायची. सगळ्या युवा कार्यकर्त्यांनी बसून घ्या.
खर तर अनिल देसाई हा कार्यकर्ता वाढवण्यासाठी सगळ्यात मोठं योगदान जर कुठल्या गटात असेल तर ते ह्या गोंदवले गटाचं आहे. आज मी हा परिवर्तन संवाद दौऱ्याच्या निमित्तानं आपल्या सगळ्यामध्ये आलोय. साधारण माण आणि खटाव विधानसभा मतदारसंघातील पंच्याण्णव टक्के गावांमध्ये मी जाऊन आलो. आज माण आणि खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये एक सुद्धा वाडी आणि वस्ती अशी नाही की जिथं अनिल देसाई गेले होते किमान पाच दहा लोक, पाच पंचवीस लोक जमत नाही, असं रामभाव एक सुद्धा वाडी वस्ती नाही. आणि याचं कारण काय आहे तर साधारण अनिल देसाई या पंचवीस वर्षामध्ये खऱ्या अर्थानं कुठल्याही वाडी वस्तीच्या जाईल तिथला प्रामाणिकपणे माणूस उभा करायचं काम केलं. मी माझ्या पंचवीस वर्षाच्या जीवनामध्ये कधी सुद्धा माणसाची मनं पेटवायचं काम केलं नाही. मी पळशी गावात गेल्यावर पळशी गावातलं कुठलं भांडण कधी उकरून काढलं नाही, तर गावात गेल्यावर जेवढी भांडण गावात गेल्यावर जेवढी काही भांडण झाली असतील ती भांडणं मिटतील कशी, हा भैया भांडणं मिटतील कशी, लोकांच्या मनामध्ये प्रेम भावना निर्माण कशी होईल याचं काम केलं. याचा अर्थ पंचवीस वर्षामध्ये अनिल देसाईनं माणसं पेटवायचा, मन पेटवायचा कधी सुद्धा काम केलं नाही. अनिल देसाईनं प्रामाणिकपणे चुली पेटवायचं काम केलं. जाय त्या गावामध्ये उद्योगधंदा कसा उभा राहील, एखाद्या तरुणाच्या हाताला काम कसं देता येईल, डोक्याला चांगला विचार कसा देता येईल याचं अनिल देसाईने काम केलं. मी आदरणीय पवार साहेबांना भेटलो आणि सांगितलं, साहेब आज कुठल्याही गावात पाच पन्नास लोक फक्त अनिल देसाईच्या नावावर जमत आहेत. हे अनिल देसाईला तर तुम्ही तुतारीचं चिन्ह दिलं, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं जर चिन्ह दिलं, उमेदवारी दिली, तर या पाच पंचवीसची पाचशे व्हायला वेळ लागणार नाही. हे मी आदरणीय पवार साहेबांना सांगितलं. प्रत्येक गावात हौस आहे, प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावर हौस आहे आणि प्रत्येक गावात गेल्यावर माणूस सांगतोय की अनिल देसाई तू पुढे चल, आम्ही तुझ्या मागे आहे. अनिल देसाई तुम्ही फक्त लढायची भूमिका घ्या, आम्ही तुमच्या मागे ताकदी नाही. आणि हा जो मला लोकांच्या चेहऱ्यावर उत्साह दिसतोय त्याच्या जोरावर मी ठरवलंय की यावेळी लढायचं पण आहे आणि जिंकायचं पण आहे. नुसतं लढायचं नाही तर जिंकायसाठी लढायचं आहे आणि त्यासाठी जे जे करावं लागेल ते ते करायची भूमिका घेऊन मी आज या भागामध्ये फिरतोय. मग परिवर्तन का करायचं? तर परिवर्तन यासाठी करायचंय, आज तालुक्यामध्ये जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना असं वाटतंय की ते आपल्याला माणसं समजायला तयार नाही. ते आपल्याला समजतात की मी शे पाचशे रुपयाला हजार रुपयाला बाजारात विकत घेतलेलं जनावर आपल्याला म्हणायला लागलेलं आहे. त्यांची भावना निर्माण झाली की एकदा मी पाचशे रुपये दिले, हजार रुपये दिले की पाच वर्ष कुणी शांतपणा करायचं नाही, मी सांगतोय तसं राहायचं, मी सांगेल तेव्हा पाणी घ्यायचं, मी पैशाला पाणी देऊ नाही तर नाही देऊ, पैसे करा लय आगाऊपणा करायचा नाही. एकदा पाचशे रुपये दिले, एकदा हजार रुपये दिले की पाच वर्ष त्या हजार रुपये कोणी गोविंद राहायचं. ही जी भावना वाढायला लागली, ही जी मगरुरीची भावना वाढायला लागली, या मगरुरीच्या भावनेला आपल्याला विरोध आहे आणि यासाठी आपल्याला परिवर्तन करायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही दिली आणि लोकशाहीमधनं मताच्या पेटीतनं राजा जन्माला याची भावना आपल्या देशामध्ये लोक घटना दिली. आज असं वाटायला लागलंय की लोकशाहीमधनं इथला लोकप्रतिनिधी निर्माण होत नाही, तर माझ्या हजाराच्या नोटेने लोकप्रतिनिधी निर्माण होतोय, ही भावना जी निर्माण झाली, ही भावना मोडायसाठी आपल्याला परिवर्तन करायचं. कोणतरी वय बघत नाही, कितीतरी लोकांना विचारा, वय बघायला तयार नाही. माणसाचं म्हणजे घाडगे महाराज वयाने तरी एवढी मोठी आहे, पण तरुणाला जसं आपण बोलतोय तसं आपण मंगळवारीमध्ये आरेरावीनं कुठल्याही वयाच्या कुठल्याही माणसाला बोलायला लागलाय. ही भावना का निर्माण होते? तर वाटायला लागलं की माझ्याशिवाय आता पर्याय राहिला नाही, माझ्याशिवाय या तालुक्यामध्ये काही होऊ शकत नाही, ही जी भावना निर्माण झाली या भावनेमध्ये आपल्याला परिवर्तन करायचं आहे. तर बाबांनो, मी तुमच्याशी हा संवाद साधतोय की या माण तालुक्याला सुजलाम सुफलाम करण्यासाठी, माण तालुक्यामध्ये चांगलं काहीतरी करण्यासाठी आपण सगळे एका दिलानं एका विचारानं माण तालुक्यामध्ये परिवर्तन करूया, हे अनिल देसाई या तुमच्या सगळ्यांच्या मध्ये सांगायला आलो. आणि हे सांगत असताना मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतोय, कुणी पाण्याचं किती ढोंग करू द्या, पाण्याचं किती अडवायचं जिरवायचं राजकारण करू द्या, एकमेव अनिल देसाई असा कार्यकर्ता आहे त्यांनी सोळा गावामध्ये टेंभूचं पाणी आणतो म्हणून सांगितलं. सोळा दिवस लोकांना रस्त्यावर घेऊन बसलो दोन हजार तीन मध्ये. आणि आपण बघितलं असेल, पहिल्यांदा स्वतःच्या कर्तृत्वावर स्वतःच्या ताकदीवर नवीन योजना केली. मी जुन्या योजनांचा कुणाचा पाढा वाचत नाही, मी माझी स्वतःची योजना सांगितली. टेंभूचं पाणी माणमध्ये येऊ शकते पहिल्यांदा सांगितलं. आणि टेंभूचं पाणी महाबळेश्वरवाडीचा तलाव दोन हजार अठरा सालामध्ये भरायचं काम जर कोणी केलं असेल तर ते अनिल देसाईने केलं. आदरणीय पवार साहेबांना भेटून मी सगळा आढावा दिला. पवार साहेबांना मी सांगितलंय की साहेब, या मतदारसंघाचा इतिहास भूगोल तुम्हाला सगळं माहिती आहे. ही लढाई जिंकायची असेल तर पवार साहेबांना मी सांगितलंय, साहेब तुम्हाला एक विश्वासानं अनिल देसाई सारख्या कार्यकर्त्यांना संधी दिली पाहिजे. अनिल देसाईला तुतारीचं चिन्ह दिलं तर काय जरी झालं तर पंधरा वर्ष माझ्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्या अंगावर गुलाल नाही. साहेब तुम्ही फक्त तुतारी द्या, मी माझ्या कार्यकर्त्यांच्या अंगावर गुलाल टाकल्याशिवाय राहत नाही.